तुम्हाला माहिती आहे, आता मी परीच्या पॅरेंट्स मीटिंगला गेले होते आणि परीची स्कूल स्टार्ट होऊन टू वीक्स झालेले आहे आणि ही प ही फर्स्ट पॅरेंट मीटिंग होती. आणि मोस्टली काय होत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे वाजलेले आहे सव्वा अकरा, सव्वा अकरा होत आलेले आहे ते बघा. आवरून झालं माझं, देवपूजा झाली छान आणि आता म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. वातावरण एकदम खराब झालेलं आहे. काल रात्रीपासूनच खूप पाऊस पडत होता आणि मग पाऊस पडला तर मग परीबेलाला परत मग अम्ब्रेला कॅरी वगैरे करावे लागतात, पर मग परत जॅकेट वगैरे एक्स्ट्रा आणि टोपी वगैरे हे सगळं द्यावं लागतं. आणि आज मला संध्याकाळी परीच्या स्कूलला जायचं आहे, मीटिंग आहे सहा वाजता, तर इथून साडेपाचलाच मला निघावं लागणार. बेलाला पण तीन वाजता घेऊन जायचं आहे स्विमिंग क्लासेससाठी. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आणि तो फॉर्म होता तो पण दाखवला होता, तो सबमिट केला आज, सॉरी तो फॉर्म सबमिट करायचा आहे आज. आणि आजपासून तिची स्विमिंग क्लासेस स्टार्ट होणार आहे, वीकमध्ये एकदाच असणार आहे आणि आज आहे मंगळवार. तर बघूया कसं सगळं ॲडजस्ट होतं आज, कारण की दोन्ही ठिकाणी मला जायचं आहे आणि मनोजचं पण ऑफिसचं कंटिन्यू काम चालू आहे आणि बाकीचं घरातलं तर आवर घरातलं तर आवरायचं असतं, त्याच्यानंतर मग व्हिडिओज वगैरे. तर बघूया आजचा दिवस कसा जातो ना. आज थोडीफार धावपळ होणार आहे माझी. तर चला मग आता स्वयंपाक करायला सुरुवात करते. आणि आजचं वेदर मस्त आहे, क्लाउडी वेदर आहे, रेनी वेदर आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, कंटिन्यू पाऊस चालू आहे. साडेबारा झालेले आहे, लंच टाइम झालेला आहे, स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि भरपूर जणांना मी जे लंच किंवा डिनर बनवते ते बघायला आवडतं आणि म्हणतात कोमल आम्हाला आयडियाज मिळतात, म्हणून मग मी हे दाखवते. इथे केलेलं आहे फोडणीचं वरण, इथे आहे फ्लावर बटाट्याची भाजी, इथे केलेला आहे भात, हा दुसरा भात तो पण फ्राय केलेला आहे, इथे आहे चटणी, इथे आहे चपात्या, पापड, मिरची आणि ही डाळ मठ खात आहोत आम्ही सोबत. चला जेवण करतो, भूक लागलेली आहे खूप. बेला पण जस्ट आले, वन टाइम स्कूल आहे तिची, तिला म्हटलं आता जायचंय तीन वाजता, तर मॅडम एकदम खुश झाल्या. चला जेवण झालं आणि आता मी बेलाची तयारी करते. तिचं स्विमिंग कॉस्ट्यूम आणि बॅग सगळं सगळं जे मला आहे ना भरून ठेवायचं आहे. आणि आता पावणे दोन झालेले आहे, तीनला तिला घेऊन जायचं आहे. आणि हा जो फॉर्म आहे, एक मिनटं, हा बेलाने काय केलं, बेलाच्या बॅगमध्ये हा फॉर्म होता आणि तिची वॉटर बॉटल आहे, वॉटर बॉटल होती ना, तर ती ओपनच राहून गेली, त्यामुळे हा जो फॉर्म पूर्ण ओला होऊन गेला होता. मग त्याला ड्राय केलं आणि आज सबमिट करायचं आहे.
उन्हामुळे.
उन्हामुळे नाही, तुझ्यामुळे झालं.
उन्हामुळे ड्राय केलं.
उन्हामध्ये ड्राय केलं असं. तर बाहेर ऊन पडलं होतं ना, तर मी जस्ट असंच ठेवलं होतं ते, तर मग ते ड्राय झालं म्हणून ती म्हणते उन्हामुळे उन्हामध्ये ठेवलं असं म्हणते ती. तर चला आता मी काय करते, तिची छान पॅकिंग करते, बॅग पॅक करते तिचा आणि त्यानंतर मग सनस्क्रीन लोशन लावते. जेव्हा पण मग स्विमिंगला जायचं असेल ना तर सनस्क्रीन लोशन लावा.
मम्मा मला लोशन दे.
हो देत, सोबत पण देते हो. तर इथे मी तिला लावणार पण आहे आणि सनस्क्रीन लोशन, कारण काय होतं जेव्हा आपण स्विमिंग करतो ना तर स्किन टॅन होते, तर स्किन टॅन होऊ नये म्हणून मग सनस्क्रीन लोशन लावणं खूप इम्पॉर्टंट हो, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे, तर ती काळजी घेतलीच पाहिजे स्पेशली लहान मुलांची.
पण मला डोळे पण जातं.
चला आता मी ते सगळं कलेक्ट करते आणि तुम्हाला दाखवते. बेला रेडी झालेली आहे
स्विमिंगला जायला.
स्विमिंगला जायला.
स्विमिंगला जायला.
आणि मग काय लावलं तू, काय काय लावलं सांग. स्विमिंगला जाण्याच्या अगोदर काय काय लावायचं?
क्रीम.
क्रीम, कोणती क्रीम?
बेबीशी.
बेबीची क्रीम, सनस्क्रीन लोशन. ओके,
अरे क्रीम राहिली.
हां ते घेऊन येऊ आपण. आणि अजून काय घेतलं सोबत सांग सगळ्यांना.
बॅग.
बॅग, अजून
कॉईन.
नाही नाही टॉवेल. हां आणि नंतर काय लावलं बेलाने आमच्या? लिप बाम लावला, जायचं आहे म्हणून ना.
आणि
आणि कॅप,
कॅप लागल.
कॅप आणि मग त्याचे ग्लासेस, स्विमिंग ग्लासेस. <laughs> तर सगळं आता एक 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 वस्तू घेत होते मी. आणि आता तिचे तीन चार असे स्विमिंग कॉस्ट्युम आहे, तर आता मी चेक करत होते कधी कोण म्हणजे होत आहे का नाही, का काय लहान झाले, तर सगळे येत होते. त्याच्यामधला आता तिने घातला स्विमिंग कॉस्ट्युम घातलेला आहे आणि ऑलरेडी वरतून मी तिला असे कपडे घालून दिलेले आहे, म्हणजे तिथे गेल्याच्या नंतर मग लगेच तिला स्विमिंग करता येईल. आणि टॉवेल आणि ते सगळं मी सोबतच देणार. आणि तिथे ड्रायर वगैरे असतंच ऑलरेडी. हां हां ड्रायर असतं. मी ग्लासेसचं करूया, पप्पा फिटिंग करून देते ग्लासेस. तर बॅगमध्ये बघा सगळ्या वस्तू ठेवते, ग्लासेस, कॅप, त्याच्यानंतर टॉवेल. हां
इथे थोडीशी जागा आहे.
हां ठेव मग व्यवस्थित. तसं नाही ठेवायचं, कसं ठेवायला लावलं मी, कसं ठेवायचं असतं. गुड. बंद करते. कुठं चालली पण तू?
स्विमिंगला.
<laughs> लाजते का बरं एवढी? हा रेडी? इथे बघ, इथे बघ, इथे निघायचं का? चल चलो, आम्ही आलो आहोत आता स्विमिंगला.
पहिले ते असं पहिले ते होतं, आता इथे झालं स्विमिंग.
चलो भागो. नाही इथंच होतं बाबू ते.
नाही येतो होतं पहिले.
नाही ग, ते आता काम चालू आहे त्यामुळे. चलो जस्ट निघाले मी, पाच पंचवीस झालेले आहेत आणि मला जायचं आहे आता परीच्या स्कूलमध्ये, पॅरेंट्स मीटिंग आहे म्हणून. परी तर आलेली आहे, बेला झोपलेली आहे. मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे. मनोजचं ऑफिसचं काम झाल्याच्या नंतर मनोज बघतील परी बेलाकडे, तर पटकन जाऊन येते मी. सहा वाजता मीटिंग आहे ॲक्च्युली, पण अर्धा तास लागेल मला बसने, तर पटकन जाते. आणि मध्ये मध्ये पाऊस पण एवढा येतोय ना, दुपारी थांबला होता पाऊस आणि आता परत जोराचा यायला लागला पाऊस. आणि बेलाची स्विमिंग होती आज तीन ते चार, मग एक तास मला तिथेच थांबावं लागलं. मग घरी आले, सगळं आवरलं, किचनचा चहा झाला आणि मग पटकन आवरलं मी आणि निघाले. परीला म्हटलं पप्पाची मीटिंग होते तोपर्यंत बेलाकडे बघ, तर ते सांभाळते व्यवस्थित बेलाला. चला आता मी बसची वाट बघते आणि मध्ये मध्ये थोडंफार दाखवेन मी तुम्हाला तसं. चला, ॲक्च्युली खूप लेट झालं, सहा वाजून दहा मिनिटं झाले. इतकी ट्रॅफिक होती अक्षरशः मला पाऊण तास लागला इथे पोहोचायला. आता दोन तीन मिनिटात पोहोचणार मी स्कूलला. चला, आणि पाऊस पण येतोय आणि हवा पण चालू आहे खूप जोरात. जस्ट मीटिंग संपली आणि बस आली होती, इतकी पळत पळत आले मी, दम लागायला लागला अक्षरशः मला. आता अर्धा पाऊण तास लागेल मला घरी पोहोचायला, कारण की खूप जास्त ट्रॅफिक आहे. सात वाजलेले आहे आता संध्याकाळचे, साडेसात पावणे आठ होतील. चला आता अगोदर घरी पोहोचते. जस्ट घरी आले मी, कपडे चेंज केले आणि आता वाजलेले आहे साडेसात. तुम्हाला दाखवते बघा, साडेसात झालेले आहे. मनोजचं अजून ऑफिसचं काम संपलेलं नाही आहे. परी आणि बेला टी व्ही बघत बसल्या होत्या. मी जस्ट आले, म्हटलं आता मी पाणी घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. दुपारची भाजी तशीच आहे, फ्लावरची भाजी, थोडंसं वरण पण आहे, थोडासा भात पण आहे. आणि बघते आता मला अजून काय बनवायचं.
मम्मा, मला प्रॉन्स बनवते.
हां, प्रॉन्स बनवू, ठीक आहे, बघते मी, थांब जरा. काल डॉटर्स डे होता आणि तिच्यासाठी मला प्रॉन्स बनवायचे होते, पण मग तुम्हाला माहिती आहे प्रॉन प्रॉन्स आणल्याच्या नंतर मग ते क्लीन वगैरे करायचे आणि खूप उशीर होऊन गेला होता, त्यामुळे मग ते बेलासाठी बनवणंच नाही झालं. म्हणून मग म्हटलं मी तुला बनवेन. पण आत्ता पण साडेसात झालेले आहे.
त्याचं फेकून द्यायचे.
नाही नाही ते टाकून द्यायचं बाबू. हां आत्ता पण हो, आणि आत्ता पण आता साडेसात झालेले आहे आणि हा आता ॲक्च्युली आमचा जेवणाचा टाईम असतो.
मला फेकून द्यायचे.
असो, बघते मी मनोजला मॅसेज तरी करते, ॲटलिस्ट मीटिंगमध्ये आहे ते का काय बनवायचं आहे, आणि तसं तुमच्यासोबत मी शेअर करते. तुम्हाला माहिती आहे आता मी परीच्या पॅरेंट्स मीटिंगला गेले होते आणि परीची स्कूल स्टार्ट होऊन टू वीक्स झालेले आहे आणि ही प ही फर्स्ट पॅरेंट मीटिंग होती. आणि मोस्टली काय होतं इथल्या पॅरेंट्स मीटिंगमध्ये, कारण की भरपूर जणांना एज्युकेशनबद्दल जाणून घ्यायचं असतं किंवा जेव्हा पॅरेंट्स मीटिंग होते तर मग कोणते पॉईंट्स हायलाईट केले केलेले असतात किंवा टीचर्स काय सांगतात पॅरेंट्सला. तर परीच्या स्कूलमध्ये टोटल ट्वेंटी स्टुडंट्स आहे. इथे क्लासरूममध्ये खूप कमी मुलं असतात, म्हणजे वीस किंवा पंचवीस, जास्तीत जास्त चोवीस पंचवीस असतात. यावेळेस तरी कमी आहे वीस, मागच्या वेळेस चोवीस होते. तर स्टार्टिंगला मी तर थोडी लेट गेले, पंधरा मिनटं मला लेट झालं, पण त्या अगोदर दोन तीन पॉईंट्स टीचरने क्लिअर केले होते पॅरेंट्ससोबत. पण जेव्हा टीचर्स मोठी स्क्रीन असते त्याच्यावर ना जे जे पॉईंट्स हायलाईट करत होते ना, मी लगेच फोटो काढून घेत होते, जेणेकरून परीची जेव्हा मी स्टडी घेते ना तर माझ्यासाठी त्या गोष्टी इझी होऊन जातात. त्यांनी मुलांच्या रिडिंगबद्दल पण खूप काही गोष्टी इम्पॉर्टंट सांगितलेल्या आहे, मॅथ्सबद्दल पण खूप काही गोष्टी इम्पॉर्टंट सांगितलेल्या आहे, त्याच्या बिहेवियरबद्दल सांगितलेलं आहे. इवन स्कूलमध्ये बुलिंग वगैरे होते, तुम्हाला माहिती आहे स्कूल्समध्ये ना बुलिंग वगैरे होते, तर मग त्याच्याकडे पण खूप जास्त ते स्ट्रिक्टली लक्ष देत असतात, तर कोणत्याही मुलांसोबत असं झालं नाही पाहिजे, त्यांच्याकडे पण ते पूर्ण लक्ष देतात. आणि परत एक टीचर आले होते आणि त्यांनी सांगितलं का तुम्हाला स्कूलबद्दल काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या तर त्या गोष्टी तुम्ही माझ्याकडे तुम्ही शेअर करू शकता, मी तुमची नक्कीच हेल्प करेल करणार, असं भरपूर गोष्टी असतात. आणि परीच्या स्कूलमध्ये टू टीचर्स आहे, वन टीचर मेन असते आणि सेकंड हेल्पिंग टीचर असते, असे टू टीचर्स असतात. आणि मेनली तुम्हाला मी कोणते फोटो काढून घेत
त्या दोन टीचर नेहमी सोबत असतात की ते असं काय त्यांचं हे असतं?
नाही, हेल्पिंग टीचर जे असतात ना ते मुलांकडे लक्ष देतात. जेव्हा टी म्हणजे जी मेन टीचर असते ती स्कूल म्हणजे शिकवत असते स्क्रीनवर, आणि जी हेल्पिंग टीचर असते ती मुलांकडे लक्ष देत असते किंवा तो प्रॉब्लेम समजला नाही तर मग जाऊन सांगते का हे नाही असं करायचं तसं करायचं, मग प्रत्येक मुलाकडे लक्ष देते, सोबतच असतात.
हं. पण ते ऑल the time सोबत असतात का? अच्छा.
आणि मग समजा मेन टीचर जर हां हां तर मेन टीचर जर नसतात तर मग हेल्पिंग टीचर मग असते मुलांकडे लक्ष द्यायला.
हे नव्हतं माहिती मला.
तर असे टू टीचर्स असतात. तर आता होमवर्कबद्दल तुम्हाला मी सांगते, कारण की मला माहिती भरपूर जणांना आउट ऑफ कंट्री जर यायचं असलं, स्पेशली मला असं वाटतं लक्झमबर्गबद्दल भरपूर जण मला विचारतात, तर इथलं एज्युकेशनबद्दल मी तुमच्यापर्यंत ती माहिती पोचवत असते. तर होमवर्कमध्ये त्यांनी बघा दिलेले आहे पॉईंट्स आणि हे लगेचच मी फोटो काढून घेतले. रीडिंगबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे ॲटलिस्ट ट्वेंटी मिनिट तरी आहे ना मुलांना दिले पाहिजे. मुलांना तुम्ही ट्वेंटी मिनिट्स रीडिंग करायला द्यायला पाहिजे, जेणेकरून काय होतं त्यांची जी रीडिंग स्किल्स आहे ती डेव्हलप होते. आणि जेव्हा ते रीडिंग करतात किंवा काय होतं स्टुडंटसमोर एखादं एखादी पोएम असेल किंवा काही गोष्टी रीडिंग करायच्या असतील तर मग ते फ्लुएंटली रीडिंग करता आली पाहिजे, त्यामुळे जास्त ते लक्ष दिलं असतं लक्ष दिलेलं असतं. आणि ऑडिओ बुक्स पण खूप इम्पॉर्टंट आहे मुलांसाठी, त्या त्याच्याने पण खूप हेल्प होते. त्यानंतर मॅथमॅटिक्स वर्कबुक्स आहे, तर त्या पण कोणती एक बुक आहे त्याचा पण मी फोटो घेतलेला आहे, कोणते आहे तुम्हाला मी सांगते नंतर. आणि डिस्कवरी रिसर्च आहे, वॅकेब्युलरी वर्क आहे, परत टाइम स्टे टाइम टेबल प्रॅक्टिस आहे ना, ते पण खूप इम्पॉर्टंट आहे, ते पण सांगितलं त्यांनी. मॅथ्सबद्दल काही पॉईंट्स त्यांनी हायलाईट केले होते, तर त्याचा फोटो पण मी काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक बुक आहे बघा, टीचर एक्सप्लेन करत होते मॅथ्सबद्दल, तर त्या बुकचा मी लगेच फोटो काढून घेतला. टीचरने सांगितलं ही बुक ॲमेझॉनवर मिळून जाणार आणि या बुक मॅथ्सचं तुम्ही मुलांकडनं स्टड म्हणजे या बुकमध्ये असं मॅथमॅटिक्सचं आहे, जेणेकरून मुलांना खूप हेल्प होते. मॅथ्स मॅथ मॅथ्स रिलेटेड खूप काही गोष्टी असतात. आणि तुम्हाला या अगोदर पण मी सांगितलेलं आहे, काही मुलांना मॅथ्स खूप हार्ड जातं आणि टचवूड परीचं मॅथमॅटिक्स खूप चांगलं आहे आणि त्याच्यावर मी जास्त भर देत असते. हे मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि ही बुक मी आता काही म्हणजे आता आज किंवा उद्या ॲमेझॉनवरनं ऑर्डर करेल. आणि मुलांसाठी काय इम्पॉर्टंट आहे त्या गोष्टी लक्षात घेऊन मग परीची मी यापुढे स्टडी घेणार. आता तिचा होमवर्क होता पण तो करून झालेला आहे. तिला मी आल्याला विचारलं होमवर्क झाला का, तर ती म्हटली मम्मा हो, मागच्या वर्षीपर्यंत एवढं होमवर्क नव्हता, पण आता परी थर्ड स्टँडर्डला आहे, तर या वर्षीपासून तिला होमवर्क असतो. आणि आता ती झोपण्याच्या अगोदर तिचं नाईट टाईम रुटीन असतं, ब्रश वगैरे करणं, ते ती फ्रेश झाल्याच्या नंतर ट्वेंटी मिनिट्स तिला मी बुक रीड करायला देते म्हणजे देते. मुलांना काही गोष्टी कळतात. अजून एक बुक आहे, त्याचा मी फोटो काढला नाहीये, पण त्या बुकबद्दल पण टीचरने सांगितलं ती बुक पण तुम्ही ॲमेझॉनवरनं ऑर्डर करा आणि खूप काही शिकण्यासारखं आहे त्या बुकमध्ये असं सांगत होते. तर मी बघते ती आणि ती पण मी ऑर्डर करणार. तर अशी होती पॅरेंट्स मीटिंग आणि माझ्या फ्रेंड्सच होत्या म्हणजे क्लासरूममध्ये. आम्ही नेहमी भेटत असतो, एकमेकांची मुलं क्लासरूममध्ये आहे त्यामुळे. तर खूप काही गोष्टी कळाल्या आणि टू वीक्स झाले स्कूल चालू होऊन, तरी पण टीचरने सांगितलं याच्यानंतर जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. तर मी परीबद्दल विचारलं का परी स्टडीमध्ये कशी आहे यावर्षी, कारण की टीचर चेंज झालेले आहे. गेल्या दोन वर्षापासून एकच टीचर होती परीला, पण यावर्षी टीचर चेंज झालेले आहे. आणि तर त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं चांगले आहे परी स्टडीमध्ये, तिचं बिहेवियर कसं आहे, तर म्हणे ते पण खूप चांगलं आहे. आणि टीचरने हे पण सांगितलं का अजून मला खूप जास्त काही गोष्टी सांगता येणार नाही, कारण की जस्ट टू वीक्स झालेले आहे. म्हटलं चांगलं आहे, जे जेव्हा जेव्हा पॅरेंट्स मिटिंग होईल ना तेव्हा तेव्हा मी परीबद्दल विचारत असते, जेणेकरून मला परी स्कूलमध्ये कसे आहे, क्लासरूममध्ये कसं आहे, कसे आहे हे पण मला ना काय म्हणतात समजतं. आणि घरात आपले मुलं वेगळे असतात, स्कूलमध्ये वेगळे असतात, मग ते विचारलेलं नेहमी बरं असतं आपल्या मुलांसाठी. अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की जेवढे पण पॅरेंट्स आहे, म्हणजे आता परीच्या क्लासरूममध्ये जेवढे पण मुलं आहे त्यांच्या आईवडील, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, काही मेल्स वगैरे असतील किंवा स्टडीबद्दल काही विचारायचं असेल किंवा कोणतं एखादी मीटिंग करायची असेल, काय फंक्शन असेल, तर ते व्हॉट्सअप ग्रुपवर आहे ना डिस्कस होत असतं. किंवा एखाद्या पॅरेंट्सला हॉलिडेला गेला असेल, एखादे पॅरेंट्स हॉलिडेला गेले असेल आणि त्यांना स्टडीबद्दल माहिती नसेल तर ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये विचारतात का आठवडाभरमध्ये होम होमवर्क काय दिलेला आहे आणि आम्हाला सेंड करा. मग सगळे जे पॅरेंट्स आहे एकमेकांना हेल्प करतात, तर ही चांगली गोष्ट वाटते मला. तर इथलं असं आहे, मला भरपूर जण स्टडीबद्दल विचारतात म्हणून मला असं वाटलं का थोडीशी माहिती तुमच्यापर्यंतही पोहोचवावी. तर मनोजने सांगितलं कोमल आता तू लव काय सिम्पलच काय होईल असा स्वयंपाक कर. म्हटलं ठीक आहे चालेल, पण म्हटलं ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि ज्यांना एज्युकेशनमध्ये इंटरेस्ट आहे तर त्यांना ही थोडीफार माहिती मिळेल असं. जेवण झालं जस्ट आणि आता वाजलेले आहे आठ आणि परीला लवकर सांगते झोप म्हणून, कारण की सकाळी तिला लवकर पाठवायचं आहे स्कूलला, तर सातपर्यंत ती निघाली पाहिजे. आणि आमच्या बेला मॅडमची स्कूल जवळच आहे आणि सात पन्नासला तिची स्कूल असते. तर दीदीचे बाबू दे, दीदीला दे.
नको मारू.
तर मग तिचं आवरून तिला तर काय सव्वा सातपर्यंत बेला रेडी जरी झाली तरी पण मग मला तिला घेऊन जाता येईल. आणि तिची बस पण कसं मी सातच्या याची बस असते तर त्याने जाते आणि दोन तीन मिनटामध्येच पोचून जाते. दोनच स्टॉप असतात फक्त, त्यामुळे जास्त लेट होत नाही. परीची स्कूल लांब आहे आणि मध्ये मध्ये ट्रॅफिक पण असते, तर त्यामुळे लवकर रेडी करावं लागतं परीला. तर आणि आता हळूहळू थंडीसुद्धा सुरू झालेली आहे, तर बाकीचे जे विंटरचे जे clothes आहे ते सुद्धा काढून ठेवायचे आहे मला.
More
आणि विंटर जेव्हा चालू होतो तर मध्ये मध्ये पाऊससुद्धा असतो आणि काल संध्याकाळपासून कंटिन्यू पाऊस, आज पण दिवसभर पाऊस होता.
Papa, I ball here.
आणि त्यांचे जे raincoats परत त्यांचे अम्ब्रेलाज वगैरे म्हणजे मी सकाळीच काढून ठेवले, पण बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या पण काढून ठेवायच्या आहेत, त्या हळूहळू करेल मी आता. उद्या मला पॉसिबल झालं तर उद्या करणार मी. आणि मुलांची शाळा सुरू झाली तर तुम्हाला माहीतच आहे किती वस्तू लागतात. अजून पण दोन तीन फोल्डर्स आहे स्कूलमध्ये अजून द्यायचे आहे, परत अजून एक बुक आहे तर ती पण घ्यायची आहे. आणि बाकीच्या ज्या मगाशी सांगितलं तुम्हाला वस्तू आहेत त्या पण ॲमेझॉनवरनं मला ऑर्डर करायच्या आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि आजचा जो व्हिडिओ होता तो एकदम असा धावपळीचा होता. आज दिवसभर मी कामातच होते, अगोदर बेलाचं त्याच्यानंतर परीचं. तर आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटू नवीन तारीख. Bye, remember, you have to subscribe down the.
Bye.